उन्हाळ्याची तीव्रता वाढत असतानाच ग्रामीण भागात अनेक ठिकाणी डोंगरांना आगी लावण्याचे प्रकार वाढले आहेत. गगनबावडा तालुक्यातील अनेक डोंगर आगीमुळे काळे ठिक्कर पडतायत. डोंगरावरील गवत कापल्यानंतर पुन्हा जोमानं गवत उगवण्यासाठी आग लावायची या खुळचट समजुतीमधून असे प्रकार घडतायत. मात्र त्यातून झाडं, झुडपं आणि पशुपक्षी, कीटक यांचं मरण ओढावतंय.
गगनबावडा तालुक्याला निसर्गानं भरभरून दिलंय. हा तालुका डोंगराळ आहे, मात्र डोंगरावरील गवत कापल्यानंतर ओसाड डोंगरांना आग लावण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील शेकडो एकर जमिनीची राख रांगोळी होतीये. डोंगरावर अनेक झाडं झुडपं असतात. काही लोक गवत कापणीनंतर डोंगरांना आगी लावतात. आग लागून गेल्यामुळं पुन्हा गवत जोमानं वाढतं अशा चुकीच्या समजुतीमुळं अनेक डोंगर होरपळले जात आहेत. मात्र या आगीत खुरट्या गवताच्या बरोबरीनं इतरही झाडं आणि वनस्पती जळून जातात. शिवाय पशुपक्ष्यांचा निवारा नाहीसा होतो. सरपटणारे प्राणी, कीटक आगीत जळून खाक होतात. वास्तविक गवतामुळे जमिनीची माती घट्ट धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. डोंगर उतारावरील गवतामुळे जमिनीची धूप थांबते. मात्र डोंगरांना आगी लावून खुरटं गवतही नष्ट केलं जातं आणि जमिनीची धूप वाढते. त्यामुळे सामाजिक वनीकरण विभाग, वन विभाग, कृषी विभाग आणि ग्रामपंचायतींनी सुद्धा डोंगरांना आग लावू नये याबद्दल जनजागृती करण्याची गरज आहे.
निसर्गाच्या सान्निध्यात अनेक जलचर, अनेक वन्य प्राणी आपले वास्तव्य करतात. खुलचट समजुतीमुळं वणवा लावल्यामुळं चांगलं गवत किंवा हे येतं आहे अशा आविर्भावात वणवा लावण्याचं काम होतं. परंतु स्थानिक ग्रामपंचायती कार्यक्षेत्रात असलेल्या वन व्यवस्थापन समित्या ह्या केवळ कागदावर काम करत आहेत, कागदावरच राहिल्यात. एकाही गावात ह्या कमिट्या ॲक्टिव्ह झालेल्या नाहीत. वन विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. जाळ रेषा जर या समितीला घेऊन जर काढल्या तर वनक्षेत्रातली वनवेला प्रतिबंध करता येईल आणि यासाठी शासनानं जनजागृती करण्याची गरज आहे.